नमस्कार, तुमच्या देखील चेहऱ्यावर वांगाचे डाग, पिंपलचे डाग आलेले असतील तर एकदा ही ही रेमेडी नक्की ट्राय करून बघा. मी स्वतः याचा ट्राय केला, माझा चेहरा बघू शकता अतिशय सुंदर या ठिकाणी झालेला आहे. डिलिव्हरीनंतर माझ्या चेहऱ्यावर भरपूर अशा पिंपल्स आणि वांगाचे डाग तयार झालेले होते, परंतु मी एक घरगुती पद्धतीने एक रेमेडी तयार केली आणि त्यानंतर रेग्युलर हिचा यूज केला तर आता माझा चेहरा अगदी क्लीन झालेला आहे. तर बघा, यासाठी आपल्याला लागणार आहे हळद, थोडंसं मी कोलगेट घेतलेलं आहे, व्हाईट कोलगेटच घ्यायचं आहे. त्यानंतर तुरटी जी असते तिची पावडर बनवून यामध्ये टाकायची आहे. खाण्याचा सोडा मी यामध्ये टाकलेला आहे आणि ए अर्ध लिंबू आपल्याला लिंबाचा रस यामध्ये टाकून व्यवस्थित पाण्याच्या मदतीने पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ जर समजला नसेल तर खाली दिलेल्या लिंकवरती फुल व्हिडिओ नक्की चेकआउट करा. आणि बघा, व्यवस्थित रेग्युलर तुम्हाला चेहऱ्यावरती याला रोज लावायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आपल्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्या वावरामध्ये शेतामध्ये काम करतात, ज्यांची स्किन काळी आहे किंवा ज्यांच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. खूप इफेक्टिव्ह रिझल्ट मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब.